नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रामधील जे काही ठराविक जिल्ह्यांमध्ये जागा निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. डायरेक्टली मुलाखत असणार आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची परीक्षा घेतली जाणार नाहीये. डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूला पोहोचायचं आहे. तर मित्रांनो, ही जी पहिली जॉब वॅकन्सी आहे ती आहे श्री रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर यांच्या अंतर्गत या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, बघू शकता पद दिलेली आहे, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता पदानुसार, त्याचबरोबर कुठल्या विषयासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत त्यात ते दिलेलं आहे, त्याचबरोबर तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पहिले जे पद आहे शिक्षण सेवक, 2 जागा आहेत, अनुदानित हे जागा भरली जाणार आहे. शिक्षण सेवक या ठिकाणी 2 जागा आहेत, अंशतः अनुदानित ही जागा असणार आहे. कला शिक्षक 1 जागा आहे, अंशतः अनुदानित पद आहे हे. विशेष शिक्षक अंशतः अनुदानित पद असणार आहे, 1 जागा आहे. कनिष्ठ लिपिक या पदासाठी 1 जागा आहे. 12वी पास आहात तुम्ही, टायपिंग सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे मराठी किंवा इंग्रजी, त्याचबरोबर संगणक नॉलेज आहे तुमच्याकडे, तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. अनुदानित ही जागा भरली जाणार आहे. 7 जागा आहेत मित्रांनो टोटल. या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर या ठिकाणी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर श्रीनाथ प्रशाला शांतीनगर स्वागत नगर जवळ सोलापूर या ठिकाणी अर्ज करण्याची अंतिम दिनांक 27 जुलै आहे. त्याआधी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीमध्ये अर्ज करायचा आहे. डायरेक्टली या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर कामठी नागपूर या ठिकाणी या जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी बघू शकता फिमेल कॅन्डिडेट्स फक्त या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. तुम्ही बघू शकता अकॅडमिक हेड साठी या ठिकाणी जागा आहे. 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. लायब्रेरियन साठी या ठिकाणी संबंधित विषयाची पदवी, त्याचबरोबर कुठलाही शाळेतील तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. ऑफिस क्लर्क या पदासाठी या ठिकाणी ग्रॅज्युएशन असेल कुठल्याही शाखेतून, कम्प्युटर नॉलेज असेल तुमच्याकडे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. फ्रेशर्स आणि एक्सपिरियन्स दोघंही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. सेंड your resume या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक या ठिकाणी जागा निघालेली आहे. बघू शकता तुम्ही क्रेडिट ऑफिसर या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत. फ्रेशर्स किंवा मिनिमम 1 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ते लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. 12वी झाले किंवा ग्रॅज्युएशन झालंय तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, रिलेशनशिप ऑफिसर या पदासाठी सुद्धा या ठिकाणी जागा आहेत. ग्रॅज्युएशन असेल, त्याचबरोबर तुम्ही फ्रेशर आहात किंवा मिनिमम 1 इयरचा एक्सपिरियन्स आहे तुमच्याकडे मायक्रो फायनान्सचा, तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. 5 जुलैला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. टायमिंग दिलेला आहे 9:30 ते 1 या वेळेमध्ये या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. लोकेशन बघू शकता नागपूर, अमरावती, अकोला, वर्धा आणि यवतमाळ या सगळ्या ठिकाणी या लोकेशनला इंटरव्ह्यू असणार आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी डिटेल माहिती दिलेली आहे या ठिकाणी.
त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त व अनुदानित जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र, गोवा येथे खालील रिक्त पदे भरण्याकरता या ठिकाणी बघू शकता तुम्ही करिता वेदांती व्यसनमुक्ती सल्ला उपचार व पुनर्वसन केंद्र, रेव्हेन्यू कॉलनी, महिला महाविद्यालयाच्या समोर, गडचिरोली येथे 6/7/2025 रोजी रविवारला सदर पदांसाठी प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे. गडचिरोली येथे इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे 6/7/2025 ला. पद बघू शकता तुम्ही. प्रकल्प संचालक एक जागा आहे, मासिक वेतन 30,000 दिलं जाणार आहे. प्रकल्प समुपदेशक दोन जागा आहेत. प्रशिक्षित सुपरवायझर दोन जागा आहेत, 15,000 मासिक वेतन दिलं जाणार आहे. तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. बाह्य संपर्क अधिकारी दोन जागा आहेत, 15,000 सॅलरी दिली जाणार आहे. ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकतात. समुपदेशक सामाजिक कार्यकर्ता दोन जागा आहेत, 17,000 या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे. अकाउंटंट दोन जागा आहेत, 12,000 सॅलरी दिली जाणार आहे. बीकॉम या ठिकाणी आवश्यक असणार आहे. कुक या पदासाठी एक जागा आहे, 10,000 या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. 10वी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. चौकीदार या पदासाठी दोन जागा आहेत, 9,000 सॅलरी दिली जाते या ठिकाणी. 8वी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. हाऊसकीपिंग या पदासाठी दोन जागा आहेत. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितलेली नाहीये. डॉक्टर या पदासाठी 50,000 सॅलरी दिली जाणार आहे. नर्स या पदासाठी दोन जागा आहेत, 15,000 सॅलरी दिली जाते. वॉर्ड बॉय या पदासाठी 13,000 या ठिकाणी सॅलरी असणार आहे. 12वी शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. योगा थेरपिस्ट एक जागा आहे, 5,000 या ठिकाणी मासिक वेतन दिले जाणार आहे. इच्छुक उमेदवारांनी आपल्या बायोडेटा व शैक्षणिक अर्हतेच्या दस्तावेजसह संस्थेच्या मुख्यालय, वेदांती व्यसनमुक्ती केंद्र, नवीन महिला महाविद्यालयाच्या समोर, चंद्रपूर रोड, गडचिरोली येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. तर मित्रांनो, ही डेट दिलेली आहे 6/7/2025 ला, तर तुम्हाला डायरेक्टली मुलाखतीला या ठिकाणी पोहोचायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे मेडिकल प्रोडक्ट डिस्पॅच करण्याकरता 10वी पास या ठिकाणी मुले मुलींची आवश्यकता आहे. Salary plus incentive plus PF या ठिकाणी ESIC सगळे दिले जाणार आहे. मित्रांनो, संपर्क या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. अमरावती रोडला या ठिकाणी या जागा असणार आहेत. मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. त्यानंतर आहे हाऊसकीपिंगच्या पदांसाठी या ठिकाणी जागा आहे. धर्मपेठ स्थित ऑफिस साठी या ठिकाणी साफसफाईसाठी महिलांची पुरुषांची या ठिकाणी आवश्यकता आहे. ऑफिसच्या कामासाठी सुद्धा या ठिकाणी पुरुष प्रवर्गाची या ठिकाणी आवश्यकता आहे. इच्छुक व्यक्ती तुरंत संपर्क करे या ठिकाणी दिलेला आहे. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. नागपूर हे लोकेशन असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे Omprakash Deora people cooperative bank limited, Hingoli या डिस्ट्रिक्टमध्ये मित्रांनो ही जागा आहे. मल्टी स्टेट बँक आहे मित्रांनो. या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. जनरल मॅनेजरसाठी एक जागा आहे, डेप्युटी जनरल मॅनेजरसाठी दोन जागा आहे, असिस्टंट जनरल मॅनेजर पाच जागा आहेत, चीफ कंप्लायन्स ऑफिसरसाठी एक जागा आहे, रिस्क मॅनेजरसाठी एक जागा आहे, IT manager एक जागा आहे, चार्टर्ड अकाउंटंटसाठी दोन जागा आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, वरीलपैकी तुम्हाला कोणत्याही पदासाठी अप्लाय करायचं असेल तर हा त्यांचा ईमेल ID आहे, यावरती तुम्ही डायरेक्टली ऍप्लिकेशन मेल करू शकता. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे बाजीराव अप्पा सहकारी बँक लिमिटेड, अक्कलकोप, सांगली या जिल्ह्यासाठी मित्रांनो या जागा निघालेल्या आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी या पदासाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितलेले कोणत्याही शाखेचा पदवीधर व CIIB किंवा DBF किंवा diploma in cooperative business management किंवा इक्विव्हॅलंट क्वालिफिकेशन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याचबरोबर किंवा त्यांनी सांगितलेलं आहे चार्टर्ड अकाउंटंट आहात, कॉस्ट अकाउंट किंवा कोणत्याही शाखेचा पोस्ट ग्रॅज्युएट या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. वयाची मर्यादा 35 वर्षापेक्षा कमी नसावे या ठिकाणी दिलेले आहे व 70 वर्षापेक्षा जास्त नसावे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अनुभव सांगितलेला बँकिंग क्षेत्रामध्ये मध्यम वरिष्ठ श्रेणीमध्ये काम केल्याचा किमान 8 वर्षाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. तरी पात्र अर्जदारांनी शैक्षणिक पात्रतेच्या व अनुभवाच्या कागदपत्राच्या प्रतीसह पासपोर्ट साईज फोटो तसेच पगाराच्या अपेक्षेसह दिनांक 20/7/2025 अखेर माननीय चेअरमॅन बाजीराव अप्पा सहकारी बँक लिमिटेड, अक्कलकोप, सांगली, माधवनगर रोड, शाखा साखर कारखाना, सांगली, जिल्हा सांगली या पत्त्यावरती पाठवायचं आहे. पाकिटावर मुख्य कार्यकारी अधिकारीसाठी पदासाठी अर्ज असे ठळकपणे नमूद करायचे आहे. तर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे कृषी विज्ञान केंद्र अमरावती डिस्ट्रिक्टसाठी या जागा निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. यंग प्रोफेशनल या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. 42,000 स्टायपेंड दिला जाणार आहे मित्रांनो. या ठिकाणी 8/7/2026 ला या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. क्वालिफिकेशन बघू शकता, MSc in agri मध्ये झालेला असेल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. रिपोर्टिंग टायमिंग आहे 10 ते 10:30 वाजे. पूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे CCTV wholesale retail के लिए काउंटर पर सेल्स हेतू लडका लडकी अशा 3 जागा आहेत. पार्सल पॅकिंगसाठी 2 जागा आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सिल्वर सिक्युरिटी सोल्युशन या ठिकाणी भेटायचं आहे तुम्हाला 2 ते 5 या वेळेमध्ये. शॉप नंबर 6 बोरकर कॉम्प्लेक्स या ठिकाणी तेलीपुरा नागपूर या ठिकाणी हे लोकेशन आहे. या ठिकाणी जाऊन तुम्हाला भेटायचं आहे. तुम्हाला जर अशा टाईपचा काही जॉब पाहिजे असेल तर डायरेक्टली जाऊन तुम्ही त्या ठिकाणी भेटू शकता. त्यानंतर इतवारी स्थित इमिटेशन ज्वेलरी होलसेल दुकानामध्ये salesman, sales girl, computer operator, helper यासाठी मुला मुलींची आवश्यकता आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो जी दुसरी जॉब अपडेट आहे तो या ठिकाणी बघू शकता, हेल्पर डिलिव्हरीसाठी वगैरे या ठिकाणी मेल कॅन्डिडेटची आवश्यकता आहे. या ठिकाणी बघू शकता कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर हायटेक टायर कंपनी आहे, त्यांसाठी अकाउंटंटची गरज आहे. Office staff, computer operator, data entry operator यासाठी या ठिकाणी आवश्यकता आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे न्यूज 9 मराठी चॅनेल आहे. मित्रांनो हे वृत्तवाहिनीसाठी भरती सुरू आहे, डायरेक्टली मुलाखत असणार आहे. पद बघू शकता तुम्ही, अँकर यासाठी 2 जागा आहेत, फील्ड रिपोर्टरसाठी 5 जागा आहेत, फोटोग्राफरसाठी 1 जागा आहे, व्हॉइस आर्टिस्टसाठी 1 जागा आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. लोकेशन हे बदलापूर असणार आहे.